दारूच्या आहारी गेलेल्या काकाचा निर्घृण खून, पुतण्याने मित्रासोबत कोंडाईबारीच्या दरीत फेकले. दारूच्या व्यसनामुळे कुटुंबियांना त्रास देणाऱ्या सईद शहा चिराग शाह फकीर वय अठ्ठावीस राहणार विसरवाडी याचा त्याच्या पुतण्याने आणि मित्राच्या मदतीने निर्घृण खून केला आहे. त्यानंतर मृतदेह कोंडाईबारी घाटातील चाळीस फूट खोल दरीत फेकून देण्यात आला. धुळे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग पोलीस व साक्री पोलिसांनी अवघ्या अठ्ठेचाळीस तासात गुन्ह्याचा उलगडा करून आरोपींना अटक केली आहे. दिनांक सात जानेवारी रोजी सईद शहा पुन्हा दारूच्या नशेत पुतण्याच्या गॅरेजवर पोहोचला आणि शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. याचा राग आल्याने पुतण्या अवेश सलीम शाह वय चोवीस याने मित्र सोहेल उर्फ बबलू मुबारक शाह वय वीस राहणार विसरवाडी याच्या मदतीने सईदला मारुती स्विफ्ट कारमधून कोंडाईबारी घाटात नेले. रस्त्यात सईदचे तोंड काळ्या रुमालाने बांधून हातपाय दोऱ्यांनी जखडले. जिवंत असताना त्याला घाटातील पुलावरून चाळीस फूट खोल दरीत फेकून दिले. साक्री पोलीस ठाण्याच्या पथकाने घटनास्थळी फॉरेन्सिक आणि फिंगरप्रिंट ब्युरोच्या साहाय्याने तपास केला. मृतदेहाची ओळख पटविण्यासाठी मृताचे फोटो व्हॉट्सअपवर व्हायरल केले. मृतकाचे नातेवाईक साक्री येथे येऊन ओळख पटताच तपास पथकाने पुतण्यास संशय घेतला. चौकशीत आरोपी अवेश सलीम शाह याने खुनाची कबुली दिली. त्याच्या मित्राला मित्राला देखील अटक करण्यात आली. गुन्ह्यात वापरलेली मारुती स्विफ्ट कार जप्त करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली धुळे गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, पोलीस उपनिरीक्षक अमित माळी, साक्री पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जयेश खलाने, सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल बागुल, धुळे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस व साक्री पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार यांनी अत्यंत जलद तपास करून गुन्हा उघडकीस आणला. स्थानिक गुन्हे शाखा आणि साक्री पोलिसांच्या संयुक्त कामगिरीमुळे गुन्हेगारांना गजाआड करण्यात यश आले. दारूच्या व्यसनामुळे कुटुंबांमध्ये होणाऱ्या कलहाचे हे आणखी एक गंभीर उदाहरण आहे.